नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे काल आपण काव पेस्ट केली होती. पावसाने चांगला धुतलेलं आहे सगळं, तरीही बऱ्यापैकी काव चिटकून बसलेली आहे. अजून एक हात द्यावा लागणार आहे. तर काव पेस्ट आणि बोर्डो पेस्ट या दोन्हीमध्ये काव पेस्ट घेणं सगळ्यात चांगलं आहे. बोर्डो पेस्टचा प्रॉब्लेम असा असतो की फक्त बोर्डो पेस्टच येते. काव पेस्टमध्ये जर बघायला गेलं तर त्याच्यामध्ये घटक असतात काव, निमार्क, अष्टविषारी, तंबाखू अर्क, हिंग, कापूर, डांबर गोळे. आणि ह्याच्यामध्ये मग नंतर ना आपल्याला बोरॉन टाकलं तरी चालतं. म्हणजे ते बोर्डो पेस्ट पण होती आणि काव पेस्ट पण होती. जे झाडाला कीड लागणं, होल पडणं, डिंक बाहेर येणं, मग बेरूड लागणं, हे सगळे प्रॉब्लेम जर थांबवायचे असतील तर काव पेस्ट मी सल्ला देईन की बाबा काव पेस्टच ठीक. काव पेस्ट देताना पहिल्यांदा मी ब्रशनं दिली बरं का, पण ब्रशनं नीट बसत नाही. त्यापेक्षा सोपा उपाय सांगतो, शेतकरी करत असतील नसतील मला माहीत नाही आहे. तर ते एका कापडात बुडवणे आणि झाड पूर्ण हात जिथंवर आपला व्यवस्थित जाऊ शकतो तिथंवर पुसून घेणे. इतका सुंदर रिझल्ट येतो मित्रांनो, इतकी छान बसते पेस्ट आणि वेळ पण खूप वाचतो. तर असं मला काल समजलं. हे देताना बघा किती सुंदर पेस्ट बसलेली आहे, पण पावसामुळं बऱ्यापैकी सगळं धुवून गेलेलं आहे. आणि हो, आत्ता जर तुम्ही पेस्ट करत असाल तर त्यामध्ये सिलिकॉनचं स्टिकर वापरण्यास विसरू नका. सिलिकॉन स्टिकर नक्की वापरा. मला जी अडचण आली त्या अडचणीवरून कळलं की धुवून जाण्यापेक्षा सिलिकॉन स्टिकर जर लावला असतं तर बऱ्यापैकी नुकसान टळलं असतं. आता परत कष्ट आले, परत खर्च आला, चालायचं. तर रोग येण्यापेक्षा कधीही उपाय चांगला म्हणलेलं तसं हे एकदा पावसाळ्याच्या आधी माझ्याकडून उशीर झाला, एकदा पावसाळ्याच्या आधी आणि एकदा उन्हाळा संपल्यानंतर किंवा सॉरी दिवाळी चालू व्हायच्या आधी हे करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.